तर नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा ही मालिका जी आहे ती सर्वांनाच खूप आवडायची. आता रेवा देखील घरातून काढून दिली होती, त्यामुळे आता सर्वांना वाटलं होतं की आपल्या सर्वांना जे आहे ते रमा आणि अक्षयचा सुखी संसार दाखवण्यात येईल. परंतु अशातच जे आहे ते मोठं जे आहे ट्विस्ट त्यांनी मालिकेत आणला, कथानकामध्ये बदल केला आणि रमाऐवजी माही आणली. रमा मेलेली दाखवली आणि तिच्या जागेवर माही रमा बनून आली. परंतु आता हाच जो ट्विस्ट त्यांनी आणलाय तो प्रेक्षकांना थोडासुद्धा आवडलेला नाही आहे. प्रेक्षक खूप म्हणजे खूप चिडलेले आहेत, खूप चिडलेले आहेत मालिकेच्या कथानकावर. प्रेक्षक म्हणतायत की रमा गेल्यापासून आम्ही मालिका बघत नाही. त्याचप्रमाणे प्रेक्षकांचं म्हणणं आहे, जर तुम्ही ह्या जी आहे रमाच्या जागेवर रमासारखी दिसणारी जी आणलेली आहे तिला काढून दिलं नाही त्या माहीला, तर आम्ही मालिका बघणं बंद करू. आता जेव्हा जेव्हा मुरांबा मालिकेचे प्रोमो समोर येत आहे तेव्हा तेव्हा प्रेक्षक त्याखाली कमेंट करताय की माहीला काढून टाका, रमाला आणा, नाहीतर आम्ही मालिका परत बघणार नाही. तर तुम्हाला माही आवडते की रमा ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.